श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी प्रार्थना करणारी. संध्याकाळी मशीनवरून उठली आणि लगेच साफसफाई. जुनाच गाऊन घालून घेतलेला आहे, कारण की काल पावसामुळे उशिरा कपडे धुतले ते म्हणून ओले होते. मग दोन दिवसाचे कपडे टेरेसवरच वाळायला टाकले होते म्हणून जुनाच गाऊन घालून घेतला. आणि गाऊन घातला की पटकन कपडे होता,
पहिले झाडू मारून घेते, मग ती बेड.
नाही तर साडी नेसलेली होती, साडी काढली आणि गाऊन घातला पटकन काम होण्यासाठी संध्याकाळची, कारण की सहा नंतर घरं वगैरे झाडत नसतात. तर पाच साडेपाच झालेले होते, म्हटलं तोपर्यंत झाडू वगैरे मारून घेते.
हे बघा, तुम्हाला जुना गाऊन दिसत असेल, पण काल पाऊस आला तर कपडे उशिरा धुतले, ते ओले होते. हे बघा, सगळे कपडे पण घड्या करायचे राहिले आहेत. सोबडे काढून आले पाऊस सुरू होण्याच्या आधी. तर काल कपडे ओलेच राहून गेले होते. तर आज सकाळी मी टेरेसवर दोरी टाकणार.
आणि आता वाजले होते सहा, तर दिवाबत्तीचा टायमिंग असतो. सहा वाजेनंतर घराला झाडू मारत नाही म्हणून त्याच्या पटकन मी ने बेडशीट पण व्यवस्थित टाकली नाही, पहिले झाडूच मारून घेतला. म्हटलं झाडू मारून घेते, नंतर बेडशीट वगैरे जी वरची कामं असतात ती नंतर आवरली जाता. मग सहा वाजले, सहा नंतर मी दिवा वगैरे लावून घेतला, धूप. आणि संध्याकाळी दिवा धूप लावला, अगरबत्ती, तर घरात एक वेगळंच मस्त प्रसन्न वातावरण असतं. आणि टी व्ही आता दिवा वगैरे लावून मस्त घर प्रसन्न झालं होतं. त्याच्यानंतर टी व्हीवर आपण मंत्र स्तोत्र किंवा मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये पण देवीचे मंत्र स्तोत्र लावून द्यायचे आणि छान मस्त वाटतं असं ऐकल्याने. तर संध्याकाळी हेच करते मी, मंत्रस्तोत्र लावून देते, आपल्या कानावर पडत असतात. स्वामी महाराजांचा जप असेल, कालभैरव अष्टक असेल, कनकधारा स्तोत्रम असेल, श्रीसुक्ताचं पठण असेल, मंत्रस्तोत्र टी व्हीवर किंवा मोबाईलमध्ये लावून. आमच्या इथं गणपती मंदिर आहे, कोणाची ते लग्नाची बारात असेल, ती जात असेल नाही तर आली असेल तर मंदिरात नमस्कार करूनच पुढे जाते. तर डी जे वगैरे लावलेला होता, त्याचा आवाज येतो आहे आपल्याला.
आता संध्याकाळी मस्त आता मशीनवरून उठली, घर झाडू वगैरे मारला, थोडंसं आवरून घेतलं. अजून कपड्यांच्या घड्या पण राहिलेल्या आहेत, झाडू वगैरे दिवाबत्ती करून घेतली, तुम्हाला दाखवलं. आता मस्त टीव्हीवर देवाची गाणी लावून घेते देणार आहे मी आणि ते ऐकून ऐकून आता पुढची कामं करेल. आता भांडे घासेल, मग स्वयंपाकाची तयारी करेल. स्वयंपाकाची तयारी करावं लागेल आता लगेच. भाजी चपाती नाही तर खिचडी जी असेल ते. अजून म्हणजे ठरवलं नाही काय स्वयंपाक करायचा.
अरे रिमोट कुठे आहे टीव्हीचा? मी म्हटलं आता सुरू होईल तेव्हा सुरू होईल. मी वाट बघते, जुन्या टीव्हीची सवय झालेली आहे, ती बटन दाबले की लगेच चालू व्हायची. आता हिला रिमोट लागतं हे बघा. आणि मी तर म्हटलं वाट बघते आता चालू होईल तेव्हा चालू होईल टीव्ही. मला वाटतं पहिलीच टीव्ही का काय, अजून त्याच टीव्हीची आम्हाला सवय, या टीव्हीची अजून सवय झालेली नाहीये अजून. म्हणजे एवढं पटकन हो मी गाणे लावले देवाचे. बघा बाहेर पण गणपती मंदिर आहे, तिथं पण गाणे सुरुवात झालेली आहे. आपण इकडे दिवा लावला आणि तिकडं गणपतीचे गाणे चालू झाले. आपण पण इकडं ललिता सहस्रनाम जे असेल मंत्र स्तोत्र ललिता सहस्रनाम लावून देते, कारण की ते अर्धा तास एक तास चालतो म्हणून म्हणजे चेंज करायची गरज राहत नाही. नाहीतर विष्णू सहस्रनाम लावून देते मी आणि आपलं पण पाठ होऊन जातो ललिता सहस्रनाम. आवाज नको करू नाही तर कॉपीराईट येऊन जाईल. चला आता शूट केलेलं आहे, नाही तर कॉपीराईट येऊन जातं. आता श्री ललिता सहस्रनाम संध्याकाळी असं आपल्या घरामध्ये ललिता सहस्रनाम लावून द्यायचं. आणि इकडं दिवा, इकडं ना दिवाबत्ती पण आपलं मस्त चालू आहे. कुठं गेलं दिवाबत्ती? इकडं गाणे पण चालू आहेत आणि इकडं आपलं दिवाबत्ती धूप वगैरे लावून दिली. आणि आता मस्त असं प्रसन्न वातावरण वाटतं, म्हणजे काम करायला पण मस्त मन लागत असतं. आता कपड्यांच्या घड्या वगैरे करून घेणार आहे. हे बघा मी आज जुनाच गाऊन घालून घेतलेला आहे, कारण की काल पाऊस आला होता, म्हणजे माझ्या लक्षात नाही कपडे धुण्याचं, खूप उशिरा कपडे धुतले, मग ओलेच होते, कारण की पुण्यामध्ये लवकर कपडे वाळतच नाही आमच्याकडे. कुठेही जा वातावरण पाऊस झाला की हा एक मोठा प्रॉब्लेम असतो, कपडे वाळत नाही. मग फॅन खाली दोरी बांधा, अजून खिळे वगैरे काही ठोकले नाही आहेत, नाहीतर स्टँड आणावं लागेल कपड्यांचं आणि फॅन खाली रात्री ठेवावं लागतील. चला आता घड्या वगैरे करून घेते कपड्यांच्या, मग स्वयंपाकाच्या तयारी लागेल. भांडे अजून तसेच राहिलेले घसायचे भांडे नाही तर कपडे, दोघांमधून एक काम करते मी आता कोणतं तरी. सोम पण मदत करेल. चला आता संध्याकाळचं थोडंसं रुटीन तुम्हाला दाख शेअर केलेलं आहे.
मला तर हे पाहिजे डायरेक्ट.
कोणतं बघा, चल भाऊ तू पण आपण चला संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत थोडंफार शेअर केलेलं आहे. अजून बरीच अशी संध्याकाळची कामं असतात. आज मशीनवर बसली म्हणून राहून गेलं, नाही तर सेवा असतात, त्या सेवा पण करायला लागतात केंद्राकडून. तर चला दिवसभर पूर्ण कामांमध्ये अशा याच्यातच निघून जातो.
सर्व अशा लाईट असताना त्या लावून घ्यायच्या. आता सहा किती वाजलेले बघा, साडेसहा वाजून गेलेत. तर चला आता पुढच्या कामांना लागूया पटकन. होम खेळत आहे तिकडे, त्यांची चेस खेळत आहे ते दोघी आता, ओम आणि सोहम. चला पुढचं दाखवता आलं तर दाखवते मी काय स्वयंपाक करणार आहे. आणि जर एकदम घाई झाली, गडबड झाली तर मग नाही दाखवता येणार. तर चला
घड्या करून घेते.
हे रोजचे लागणारेच कपडे सकाळी लगेच लागतील.
हम्म.
कपड्यांच्या घड्या करून घेते आणि आता भांडे घासेल, मग स्वयंपाकाची तयारी. गाणे पण चालू आहेत, पण म्यूट केलेले आहे थोडंसं. हे दोन दिवसाचे कपडे, कपडे तर काय एवढे निघत नाही. आणि आता पावसा पाऊस पडतोय, वातावरण बघून कपडे धुवायला लागतील. तरी पण एखाद्या ऊन पडला का सगळं भांडे वगैरे घासून ठेवणार आहे मी. हे बघा एवढे भांडे होते आपले, एवढे भांडे घासले. बघा एवढे भांडे निघाले. अजून स्वयंपाक राहिलेला आहे संध्याकाळचा. आता इथं पाणी हे ठेवून देते मी. अजून एवढी भांडे निघालीस. चहा पाणी जेवण. आणि मुलांना आता सुट्ट्या आहेत, त्यांचं चालू असतं दिवसभर खाणं पिणं. तर चला हे बघा किचन ओटा पण थोडा आता साफ करून घेते. किचन वगैरे आता थोडासा पास करून घेते. हे बघा पावणे सात झालेले आहेत. पावणे सात नंतर हे बघा आपली अशी काही काम असतील करून घ्यायचे संध्याकाळी. अजून स्वयंपाक राहिलेला आहे. मग स्वयंपाक झाल्यानंतर जास्त काम मग निघत नाही, फक्त भांडे खाणं पिणंच असतं. आणि थोडंफार असा हात फिरवला झालं. हे बघा या पद्धतीने बसण्यापेक्षा आपापले हात चालू ठेवायचा. या पद्धतीने आपलं किचन ओटा बेसिंगला पण थोडंसं हात फिरवून घ्यायचा, म्हणजे सकाळी आपले थोडे कामं कमी होऊन जातात. हे बघा, हे विम बार आहे, थोडंसं टाकून घेते. हे ब्रश आहे, हे आजूबाजूचं आहे, असं हाताचा ब्रश आहे, हे थोडंसं लिक्विड लावून घेते. हे बघा घाण जमा होऊन जाते. हे बघा, हे ओमने बनवलं लिक्विड थोडंसं. हे बघा, हे थोडंफार धुवून घ्यायचं. इथे नळ असतील, नळ संध्याकाळी म्हणजे सकाळची कामं आता रिकाम्या वेळेत करून घ्यायचं, नाही तर जेवण झाल्यानंतर. हे बघा आता दिवसभरचं आपले खराब ब्रश असतात कोलगेट, हे बघा कसं पिवळं पिवळं निघतंय. हे बघा, हम्म. हे बघ सगळं चिकट चिकट होऊन गेलं इथे. आणि ही जाळी पण थोडीशी घासून घ्यायची. हे बघा जाळीला पण आता पावसाचं लगेच काळपट होणार आहे ते. हे ब्रश असला ना, ब्रशने असं असं घासून घ्यायचं. लिक्विड टाक रे. हे बघा सोहम लिक्विड टाकून देतोय मला. आता पावसाचं लवकर काळपट होणार आहे, दोन दिवसात घासून घ्यायचं. जे होल असतात ते आपले बुजलं गेलेलं असतात. हे बघा याला आपण असा ब्रश मारून घ्यायचं. ओय.
मला आराम करू दे ना सुट्ट्यांचा.
हे बघा आपली जाळी मस्त निघून गेली. हे बघा मस्त क्लीन झाली. हे बघा इथे थोडं आता हे बघा मस्त क्लीन आपली जाळी झालेली आहे. आणि आता पाणी हे बघा आहे आपले किचनचे भांडे घासले गेले ना लगेच हे किचन नळांना हात लावायचा. हा नळ जास्त वापरला जात नाही तर हा चिकट आहे आणि हा वापरला जातो तो असं चिकट चिकट झालेले ते खाली. हे बघा हे कान्या कोपऱ्यातलं असे.
आपलं बेसिंग आता मस्त चकाचक झालेलं. हे मॉप लय भारी असतं, लगेच सगळं निघतं. चला आता एवढं काय साफ करत नाही, परत भांडे निघणार आहे.
बघा आपला किचन क्लीन झालेला आहे, भांडे पण घासले गेले. आता किचन ओटा पण क्लीन झाला, आता फक्त स्वयंपाक राहिलेले आहे, जेवण करायचं आणि झोपायचं. आता अजून मिस्टर आलेले नाही आहेत, ते भाजी आणता, त्यांचा आताच फोन आला की काय भाजी आणू, आता काय भाजी आणता काय माहिती ते, मग जमलं तर दाखवणार काय भाजी आणलेली आहे. भाजी चपाती होणार नाही तर खिचडी होत असते रात्री. तर चला आता म्हणजे स्वयंपाक करायला साडेआठ नऊ वाजता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तोपर्यंत म्हणजे ह्या टायमाला आता खूप रिकामा वेळ असतो, तर त्यावेळेस अशी कामं करून घ्यायची. म्हणजे सकाळी जास्त वेळ म्हणजे सकाळी दुसरी कामं करता येतात, कारण की आंघोळी करा, कपडे धुवा, म्हणजे अशी बरीच कामं असतात सकाळमध्ये, देवपूजा, सेवा, मग संध्याकाळी किंवा रात्री झोपण्याच्या आधी अशी कामं करून ठेवली, भांडे व्यवस्थित रचले, म्हणजे असे भरपूर असे कामं असतात घरामध्ये. आता दिवसभरामध्ये इकडची वस्तू तिकडे, तिकडची वस्तू झालेली असते, मग ते सगळं व्यवस्थित ठेवून द्यायचं जास्त जागी. मग आपल्याला म्हणजे वेळ पण मिळतो दुसऱ्या काम करण्यासाठी, म्हणजे मशीनवर बी बसू शकते. आता बरेच काही ब्लाऊज पण पडलेले आहेत, ते पण शिवायचे. आता आता पावसाचे दिवस आहे, आता कुठं जास्त जाता येणार नाही. आणि उद्या तर गुरुवार आहे, मिस्टरांना सुट्टी आहे, तर उद्या काय कामं तर काही होणार नाही आहेत, फक्त खाण्यापिण्यामध्येच दिवस जात असतो, कारण की मुलांना पण आता सुट्टी आहे, मुलांना सुट्टी आहे, सकाळी टिफिन वगैरे कोणाचाच नसेल, मग सगळे आता सकाळी उशिरा उठतील, उशिरा आंघोळ होतील, उशिरा कपडे वगैरे सगळं जेवण वगैरे बारा एक वाजून जातील, मग दुसरं काम करायला वेळच नसतो. मग आता म्हटलं चला गुरुवार आणि बाहेर जायचं असलं की पटकन पटकन आवरून, म्हणजे व्हिडिओ तर काढताच येत नाही गुरुवारी, पटकन आवरून मग असं किराणा वगैरे आणायचं असेल, मार्केटला जायचं असेल तर गुरुवारी भाजीपाला आणायचा असेल तर आणावं लागतो. हे असतात रोजची कामं. गुरुवारचं रुटीन तुम्हाला आताच सांगून दिलं गुरुवारचं काय असतं ते. तर चला आता व्हिडिओ म्हणजे आता भाजी काय आणली तर दाखवणार, नाही तर व्हिडिओचा एंडिंग इथंच होणार आहे आपला. श्री स्वामी समर्थ. चला आता किचन ओटा बघू शकता, मस्त क्लीन झाले, भांडी पण एवढी निघालेली हे बघा इकडं पण, आणि बेसिंग वगैरे पण मस्त क्लिनिंग वगैरे केलेलं आहे. हे बघा आज भरपूर अशी कामं झाली आपली, म्हणजे रोजचे एक दिवसानंतर दोन दिवसानंतर. आणि आता बघा आता हे भांडे इकडे तिकडे झालेले आहे रॅकवरचे, आता हे रचून काढणार आहे. फ्रीजवर पण बघा किती गर्दी झालेली आहे, आता ती गर्दी पण आता कमी करते मी. आता मिस्टर येत नाही तोपर्यंत पंधरा वीस मिनिटात हे कामं पण होऊन जातील माझे व्यवस्थित. डबे वगैरे बघा, ते तेलाची बॉटल नवीन आणली इथंच ठेवलेली आहे ती खाली बिसलरीची. आता पाऊस पडतोय तर आता जास्त थंड पाणी पिलं जाणार नाही, नाही तर आम्ही भरून भरून फ्रीजमध्ये बॉटल ठेवत होतो. आणि माठ आणला असता तर किचन ओटा छोटा आहे, तर माठ कुठे ठेवायचा. हे बघा किचन ओटा खूप छोटा आहे, कारण की आपला स्वयंपाक केला की भाजी इथं, चपाती इथं, काय दुसरं केलं असेल तवा इथं, कढई इथं, सकाळी खूप म्हणजे असं गर्दी होऊन जाते आणि माठ कुठे ठेवायचा. आणि इथं रॅक आहे आणि इकडं स्टीलचा रॅक आहे, इथं पण बघा भांडे व्यवस्थित रचावे लागतील. इथं पण म्हणजे स्टीलचा असं इथपर्यंत किचन करणार होतो आम्ही इथं माठ ठेवण्यासाठी.
आता
I don't think many chess players are uh, so talented now.
उद्या लागेल, उद्या गुरुवार आहे ना अभिषेक करायला.
Calculate approximately where would you be moving? Somewhere here. I don't think
Mothers are such an important part of our life. And you know,
Темная ночь, только пули свистят по степи.
तो गाइस आपको गेम के अंदर एक दो सेकंड में प्रो बनना है तो आपका ईगो हर्ट होना चाहिए। जब आप किसी एनिमी के ऊपर नीला सूटा पी के रश करने जाओ और वो एनिमी आपको डाउन कर दे। अपने लड़के ने मुझे रिवाइव दे दिया। उसके बाद मैंने सोच लिया कि ये लड़का तो मेरे हाथों नहीं था, इसकी पूरी टीम यहाँ पे थी, इनके साथ हमने फाइट किया। अपने लड़के को मैंने रिवाइव दिया और इन्होंने मेरे ऊपर हल्ला बोल दिया। डाउन तो मैंने इसको कर दिया था बट मैं फिनिश नहीं कर पाया। इसको रिवाइव मिल गया और ये भागने लगा, बट यहाँ पे पकड़ के मैंने इसे। अगर गाइस आपको गेम के अंदर।
हे बघा आता पावसाचं वातावरण आहे तर माचीस अशा डब्यामध्येच ठेवावं लागतील आता, माचीस असेल तर. हे बघा कप भरपूर असे दिवसभर काम असतं.
I'm back.
हे पुस्तक आहे, हे बघा इथं सगळं माचीस,
Let's do it. Where are you? Look at you. What did you put? What? No, I never said anything about and number twenty-five. I'm not gonna tell you.
हे खाली माचीस आहे.
I bet you won't even get twenty-five emeralds in your whole life.
हे बघा हे तीन माचीस असे निघाले.
गाइस ये चार बंदा खेलेगा जीवन भाई का आगे। और भाई कि जीवन भाई का जो सिस्टम है, ठीक है।
आता याच्यात टाकून देते म्हणजे तेवढी गर्दी कमी होती. ही एक माचीस बघा.
आ.
मंदिरात
चला आता लसूण साफ करून घेते मी. स्वयंपाकाचा अजून मिस्टर आले नाही तोपर्यंत आता स्वयंपाकाची तयारी. किती वाजले? आठ वाजले असेल ना? आठ वाजलेले.
हा.
आता स्वयंपाकाची तयारी, फक्त लसूण साफ करून घेते. जी भाजी असेल ती करावी लागेल, नाही तर खिचडी खिचडी केली तरी लसूण लागणार आहे, भाजी केली तरी लसूण लागणार आहे, म्हणून लसूण साफ करून ठेवते.
सकाळी गुरुवार होता तर गुरुवारची पूजा माझी झालेली होती. आज मस्त कलशाची स्थापना केली, मुकुट घातला, मस्त वस्त्र परिधान केलेले आहे देवीला. मस्त देवीला वस्त्र वगैरे परिधान केलेले, फुलं होती तर फुलं पण अर्पण केलेली आहे. बघा खूप सुंदर आज मंदिर दिसतंय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.